मी लाघवी ओम सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि सुरुवात करते अर्थातच मैदानाच्या बातमीनं, कारण भारत विरुद्ध न्यूझीलंड सामन्याला अगदी काही क्षणात आता सुरुवात होणार आहे. न्यूझीलंडच्या 46.1 अर्थात 46 ओव्हरमध्ये 211 धावा काल झालेल्या होत्या. तिथूनच सामना पुढे रंगणार आहे. न्यूझीलंडचे 5 गडी बाद झालेले होते. आजच्या दिवसाचा खेळ हा तिथूनच सुरू होणार आहे. त्यामुळे अर्थातच भारतीय क्रिकेट फॅन्स करता खुशखबर अशी आहे की मँचेस्टरमध्ये मात्र ऊन पडले. याच विषयी अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमित मोडक यांच्याकडून. अमित, आज नेमकं कोण जिंकणार? आज भारत जिंकणार, आज न्यूझीलंड जिंकणार की आज पुन्हा एकदा पाऊस जिंकणार?
नाही, पाऊस अजिबात पडणार नाही आज, कारण ऊन पडलेलं आहे, त्यामुळे पावसाचा पराभव हा निश्चित आहे. भारत जिंकेल की न्यूझीलंड, जर पूर्ण 100% सांगू शकत नाही, परंतु 90% ही मॅच टीम इंडियाची आहे. कालचा पाऊस हा टीम इंडियासाठी नक्कीच ॲडव्हान्टेज होता, कारण काल 46 ओव्हर आपण केले आणि आज जेव्हा आपले बॉलर्स उर्वरित ओव्हर करायसाठी उतरतील तेव्हा त्यांचा रात्रभर त्यांचा आराम झालेला आहे आणि आज फ्रेश बॉलिंग करणार, म्हणजे 40 ओव्हर खेळलेला बॉलर जेव्हा बॉलिंग करतो आणि ताजा तवाना होऊन करतो, त्यामुळे न्यूझीलंडला जे 4 ओव्हरमध्ये 5 ओव्हरमध्ये वेगानं रन करायचे होते ते करायला त्यांना अडचण जाणार आहे आणि टीम इंडियाला स्ट्रॅटेजी आखायला देखील बराच वेळ मिळाला. त्यामुळे 250 पर्यंत जरी टार्गेट आलं तरी आपण निश्चितपणे पार करू शकू आणि मला असं वाटत नाही की 250 पर्यंत न्यूझीलंडची टीम मजल मारू शकेल.
अमित, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोलंदाजांनी जवळपास त्यांची कामगिरी तर या ठिकाणी करून दाखवल्याचं पाहायला मिळत आहे. धावसंख्या काही टप्प्यावर येऊन मात्र थांबवलेली आहे. आता खरी कामगिरी आहे ती भारतीय फलंदाजांची. कशा पद्धतीनं हे कामगिरी असेल किंवा हे पिच भारतीय फलंदाजांकरता फायदेशीर असणार आहे?
बिलकुल लागवी, जसं तू म्हणालीस की आता कसोटी खरं फलंदाजाचीच असेल आणि एक प्रकारे पहिले बॅटिंग करण्यासारखंच आहे, कारण दुसऱ्या दिवशी आपण उतरणार आहोत. पिचमध्ये फारसा फरक पडणार नाही, परंतु टीम इंडियाची जी टॉप ऑर्डर आहे ती जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. रोहित शर्माचे 5 सेंचुरी झालेल्या आहेत, KL राहुलची लास्ट मॅच मध्ये सेंचुरी झालेली आहे आणि विराट कोहलीची सेंचुरी अजून बाकी आहे. त्यामुळे पहिले 3 फलंदाज हे आपले काय म्हणतात त्याला की आहेत टीम इंडियासाठी. रोहित शर्मा आणि KL Rahul या दोघांनी 15 ओव्हर जरी खेळून काढले तरी ही मॅच 40 ओव्हरच्या पुढे जाणार नाही.
निश्चित अमित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाच या सविस्तर माहिती करता. कालच्या सामन्याच्या दरम्यान न्यूझीलंडचे 5 गडी बाद झालेले होते. आता मात्र अगदी काही क्षणात या सामन्याला सुरुवात होणार आहे. क्रिकेट प्रेमींकरता ही आनंदाची बातमी आहे.